ओबीसीचे नेते आता फक्त जारांगे पाटील आहेत कारण त्यांचं ओबीसी सर्टिफिकेट आहे त्या ओबीसीचा कोण नेत्याचं नाव घेता हो त्याला मतदान किती पडलं ते जरा तपासून घ्या ना हे स्वय घोषित नेते ते त्यांच्या ते जातीचे नेते ओबीसीचे नेते नाही आहेत जारांगे पाटलाच्या जो बी नादी लागतो त्याचा खुटा उपसला जातो तो नाशिकचा त्याला सभेला कोणी बोलेल नाही महाराष्ट्रामध्ये बॅनरवर फोटो सुद्धा दिसला नाही त्या माणसाच्या सभा मिळत नव्हत्या आज एवढा कचरा झाला त्या माणसाचा म्हणून जारांगे पाटील न्याय हक्कासाठी लढतायत आणि न्याय हक्काच्या असताना कुणी त्यांना आडवं येऊ नये माझी विनंती हे चिल्लर झाडझूट नावं घेऊच नका ना इथं त्यांची काय दखल घेतच नाही आम्ही असे हे लोक आहेत त्यांची काय दखल घेणार आम्ही खरं तर जरांगे पाटलानं एक ट्रेलर दाखवले आता लोकसभेमध्ये कुठल्याही पक्षाचं नाव न घेता याला पाडा त्याला नाव न घेता ही जबरदस्त फटका यांना बसलेला आहे आणि हे आम्ही नेहमी सांगतो की हे तो ट्रेलर था विधानसभा बी पिक्चर बाकी आहे आज मराठ्यांच्या मताची कुणीच आजपर्यंत नोंद घेत नव्हते जरांगे पाटलाचं अभिनंदन करायला आमच्याजवळ शब्द नाही आहेत आज प्रत्येक खासदार इथे भेटून चाललाय आणि तो सांगतोय डायरेक्ट की जरांगे पाटलामुळे मराठामुळे निवडून आलो हे महाराष्ट्रात पहिली वेळ आलं मराठी छाती कधी नाही ती फोगायला लागलेली म्हणजे जरांगे पाटले जे नेतृत्व स्वीकारले ते अगदी योग्य नेतृत्व स्वीकारल्याची मराठ्याला महाराष्ट्रात जाणीव झालेली आहे नांदेडचे आमदार राज्यपालाजवळ जाऊन भेटले प्रत्येक आमदार खासदार आता पत्र द्यायला लागले आता तो तो ते मतदानाच्या भीतीने किती करते तर निमित्ताने किती हा नंतरचा विषय पण काही असो त्यांना जरांगे पाटलाची नोंद घ्यावा लागली आज प्रत्येक आमदार पत्रक काढायला आहे प्रत्येक खासदार पत्रक काढायलाय आणि जरांगे पाटलाला तो पाठिंबा देतोय आणि सरकारला विनंती करतोय की तात्काळ उपोषण सुटलं पाहिजे हा मराठा एकजोटीचा प्रचंड मोठा विजय मराठ्यांच्या इतिहासातला ही ऐतिहासिक घटना आहे असं माझं मत आहे कागद मीही पन्नास पाठवू शकतो त्याला काय अर्थ आहे समाज दिसत नाही का दीड कोटीची सभा अंतरवाळी सराटीची जगात पुढे झाली का सभा आणि आम्ही कोणाचा मागून घेत नाहीयेत आमचा न्याय हक्क आहे आज आमच्या आंध्र निजाम इथल्या सगळ्या मराठ्याला तेलंगणा आंध्रामध्ये आरक्षण आहे आम्हाला काय नाही साधा प्रश्न आहे ना पण आमचं जे आरक्षण बुडिलं परवा कीर्तनात सांगितलं तुकोबांची गाथा बुडिली तसं आमच्या मराठ्यांचं आरक्षण बुडवलं तुकोबानी उपोषण केलं गाथावर आली तसं जारांगी पाटलानं उपोषण केलं आज सत्तावन्न लाख पुरावे सापडले जारांगी पाटलाच्या जा उपोषणाचा जा फायदा आहे त्याचे सगळ्या लोकांना आज आमची एवढीच विनंती की जे उरलेत मराठी त्यांना सरसगट सगळे सोयरे काय हैदराबाद घ्यायचे जी मागणी आहे जारांगी पाटलाची ती सरकारनं मान्य करावी मला शंभर टक्के खात्री आहे मला यांनी धरून आणलं मी तुम्हाला कधी कुठेही वाईट दिलेला दिसलो नाही मी आपला मागे राहून जेवढी सेवा करताय तेवढी करतो पण यांनी धरून आणलं म्हणून तुमच्या पुढे बाईटला आले मराठ्यांच्या प्रस्थापित मराठ्यांचे आमदार खासदार आहेत हे त्यांची आमची नाळ तुटलेली आहे ते मराठा जाती जन्मले मराठ्याचे स्वतःला स्वय घोषित नेते म्हणत होते मराठ्याचा नेता आता एकच आहे सरांगे पाटील उसतोड कामगाराचा पोरगा त्याला दुख माहिती मराठ्याचं काय प्रस्तावित मराठे फक्त मोजतात आम्हाला आजपर्यंत सांगा तुम्ही महाराष्ट्राचं किंवा भारताचा स्वातंत्र्य मिळाल्यापासून मराठ्यामुळे निवडून आलेलं म्हणलेलं नेता कोणी मला एकवी दाखवा आजपर्यंत एक, आज एक नाही एक आज पहिली वेळा झालंय की मराठ्यामुळे निवडून आलो म्हणायला लागलेत नेते कारण त्यांना माहिती धारांगी पाटलाचा दट्टा पुन्हा काय होणार इथं आता हे जे म्हणतात आम्ही असं करू तसं करू तुम्ही नका करू बघा रस्त्यावर फिरू शकता का तुम्ही म्हणजे असं नाही आता निवडून आलो जानगे पाटले जोरावर आणि मग आता दोन चार दिवस फिरूना दांडे आणू बिलकुल नाही त्यांना जोपर्यंत पदावर आहेत आणि मरेपर्यंत त्यांना मराठा समाजासाठी कामच करणे असता महाराष्ट्रातले मराठी जानकेपाटे यांना माफ करणार ते जाहीरपणे मी सांगतो महाविकास आघाडीचा शिक्का जाणका पाटला मारायचा जा प्रयत्न होतो हे अगोदर डोक्यातून गाडा ही महायुती जात्यात आहे महाविकास आघाडी सुपात आहे एवढंच मी सांगतो यांना पहिले नंबर एक होते यांनी लाटे हल्ला गोळीबार केला म्हणून त्यांना धडा शिकला याचा अर्थ हेले शिदा असं घरी धरू नका पण ह्यांचा सुद्धा कार्यक्रम विधानसभेत जरांगे पाटील हा यो शंभर टक्के हा जर आरक्षण मिटलं तर सारांगी पाटील माझा काही संबंध नाही पण आरक्षण जर मिटलं नाही तर सारांगी पाटील म्हटलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करणार आम्ही तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सारांगे पाटील म्हणतात तोच होईल याची शंभर टक्के खात्री आम्हीच आरक्षणा सही करू जरांगे पाटील जो मुख्यमंत्री की तोच सही करणार आरक्षणाची मग ही वेळ तर लिहून जरांगे पाटील म्हणले एक प्रश्न या काय वेळेस हाती धरायचा तो पठ्ठ्या गेली वीस बावीस वर्ष मी त्यांना बावीस ओळखतो एकच प्रश्न हाती धरला आहे मराठ्याचा प्रश्न मिटला की त्यांनी घोषणा केलेली मी शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे तोपर्यंत दुसरा कोणताही प्रश्न या विचारपीठावर हाती घेतला जाणार नाही आरक्षणाचा प्रश्न ना ना मिटल्यावर शेतीकडे ते वळणार आहेत मुस्लिम आणि धनगर हाय ते बोलतातच त्यांच्यावर तो तो त्यांचं मोठेपणे जनांगे पाटलाचं खरं पण हे सगळं शेतीचा प्रश्नच जनांगे पाटले पुन्हा उतरणार आहे त्याची आम्हाला खात्री आहे